Karjat तालुक्यातल्या रजपे ग्रामपंचायत हद्दीतल्या टेंभरे आदिवासी वाडी इथे धनदांडग्या विकासकांकडून आदिवासींची घरं मोडून जाणीवपूर्वक स्थलांतर करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. तसंच या वाडीसाठी शासकीय निधीतून बनवलेला रस्ता सुद्धा संबंधित विकासकांनी उद्ध्वस्त केलाय. येथील स्थानिक शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस न देता खाजगी मोजणी करून वॉल कंपाऊंड करण्याचा घाट या विकासकाकडून घालण्यात आलाय. याबाबत शेतकरी या धनदांडग्या विकासकाला विचारणा करण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यांना देखील दमदाटी केली जात असल्याचा आरोप इथले शेतकरी करतात. या 140 एकर प्रकल्पापलीकडे असणाऱ्या शेतकऱ्यांचे रस्ते सुद्धा बंद झालेत. दरम्यान या विरोधात येथले सरपंच व ग्रामस्थ आक्रमक झाले. या संदर्भात टेंभरे येथील स्थानिक शेतकरी यांनी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांना पत्राद्वारे कळवलं होतं. त्यानुसार तहसीलदार शीतल रसाळ यांनी पाहणी सुद्धा केली, मात्र अद्यापही विकासकावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप इथले स्थानिक करतायत. तसंच रजपे ग्रामपंचायत हद्दीतल्या टेंभरे, टेपवाडी, कातकरवाडी इथे शासनाच्या निधीतून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सदर आदिवासी कातकरवाडी सिमेंट कॉन्क्रीटचा जोडरस्ता व गावांतर्गत कॉन्क्रीट रस्ता तयार करून दिला होता. सदरचे आदिवासी वाडीचे आजूबाजूचे अमर लोखंडवाला व मुनीर लोखंडवाला यांनी स्थानिक शेतकऱ्यांकडून जमिनी विकत घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर संरक्षण भिंत बांधकाम सुरू केलंय व ते करत असताना त्यांनी शासकीय निधीतून तयार केलेले कॉन्क्रीट रस्ते व परंपरागत रस्ते अनधिकृतपणे ग्रामपंचायतीस कोणत्याही प्रकारे पूर्वसूचना न देता तोडून त्या जागेवर संरक्षक भिंतीचं काम सुरू आहे. त्यामुळे येथील सर्व आदिवासी लोकांना त्यांच्या वाडीत जाण्या येण्यास रस्ता राहिलेला नाही व त्यामुळे त्यांची दळणवळणाची गैरसोय झाली आहे.
पूर्वीपासून जो रस्ता आहे शेतकऱ्यांसाठी पूर्वीपासून ठेवलेला रस्ता आहे हा, आणि पुढे जाऊन हा रस्ता शेवट परत शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. म्हणजे असं स्थानिक लोकांचा रस्ता आहे, पण हा रस्ता पूर्ण यांनी आता अडवलेला आहे. त्याच्या पुढं पुढं पोल टाकले तरी सुद्धा आम्हाला रस्ता दिले नाही. म्हणजे आमच्या दळणवळणमध्ये आमच्या रस्ते जे आहेत ते बैलगाडी नेण्यासाठी, नांगरकी करण्यासाठी, ट्रॅक्टर जाण्यासाठी हे सगळे रस्ते बंद केलेले त्यांनी. म्हणजे असे आणि अतिक्रमण करून त्यांनी आम्ही पोल टाकले, ते काढले, टाकलेले पोल काढले, पुन्हा त्यांनी जबरदस्तीने आमचे दादागिरी करून पोल ते टाकले त्याच्यामध्ये.
आमच्या ग्रामपंचायत हद्दीतील टेंभरे टेपवाडी येथील ग्रामस्थांचं काही एका साहेबांनी म्हणजेच लोखंडवाल्यांनी इथल्या लोकांना आमिष दाखवून किंवा काही दाखवून त्यांची घरं काही उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि आम्हाला असं वाटलं की त्यांना काहीतरी मोबदला वगैरे दिला गेला असेल, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काही दखल घातली नव्हती. आणि आता आम्हाला आज 2 दिवसापूर्वी असं कळले की यांना काही दिलेलंच नाही मोबदला आणि त्यांना खूप पश्चाताप झालेला आहे. काहीच दिलेलं नाही, त्यांची घरं उद्ध्वस्त केले, शासनातून रस्ते केलेले ते त्यांनी उद्ध्वस्त केलेत, दोन्ही रस्ते तोडून टाकलेले आहेत.
आणि त्यांना योग्य ते ठिकाणी त्यांना न्याय मिळावा. आणि मला असं म्हणायचं की ते जे कोणी हे काम कृत्य केलेलं आहे त्यांना योग्य तो शासनाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. 140 एकरमध्ये ही जमीन आहे आणि ह्या जमिनीतून बऱ्याच पलीकडे शेतकरी राहतात आणि त्यांच्या जमिनी भरपूर आहेत तिथे, त्यांनाही जाण्या येण्यासाठी रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे त्यांनी.
मनमानीपणे व गैरमार्गाने सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या या विकासकावर कठोरात कठोर कारवाई तसंच फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसंच त्यांनी उखडून टाकलेले रस्ते पूर्ववत ताबडतोब तयार करणे याकरता संबंधितांना आदेश द्यावे, अशा आशयाचं पत्र ग्रामपंचायतीने रायगड जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक कर्जत, उपअभियंता रायगड जिल्हा परिषद, बांधकाम उपविभाग कर्जत यांना दिलंय. आता यावर काही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.